नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आज चोराडे येथे भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये आज टॉपचे कोणकोणते नंदी आलेत बघूया आपण. रुस्तम हिंद केसरी, नवम हिंद केसरी बकासुर मैदानात दाखल झालेला आहे. आत्ताच त्याचं आगमन झालेलं आहे मैदानामध्ये. तसेच शिरसवडीची रायफल ही पण मैदानामध्ये आलेली आहे. सुंदर उर्फ कॉकटेल वडकीचा तो पण मैदानामध्ये आज दाखल झालेला आहे. बेवबगाट एक्सप्रेस वजीर तो पण आलेला आहे. परत शिरवळचा वादळ हा पण मैदानामध्ये आलेला आहे. टॉपचे नंदी आलेले आहेत. सुंदर उर्फ बॉस मैदानामध्ये अजून तर आलेला नाही, येईल का नाही काय माहिती नाही. परत निसर्ग गार्डन कात्रज यांचा वजीर तो मैदानात आलेला आहे. चांगलीच चांगलाच पायरा असणार आहे वजीरचा आपल्याला. बकासूरचा पायरा तुम्हाला सांगितलेला आहे. बुलढाणा एक्सप्रेस बब्या तो पण आलेला आहे आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि घोटचा सर्जा ही जोडीला आज भयंकर स्पीड लागणार आहे. ही गोडी ही जोडी फायनलला असू शकते मित्रांनो. परत घरणिकीचा राजा तो पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. सातारा एक्सप्रेस बलमा तो पण मैदानात दाखल झालेला आहे. टॉपचे नंदी आलेले आहेत. आता मैदान चालू झालेलं आहे. अपडेट आपण नक्कीच देऊ. बकासूरचा गट मला वाटते तेरा का सहा नंबर मध्ये दोन चिठ्ठ्या आहेत, पण नक्कीच बघूया आपण, कारण बकासूरला बघण्यासाठी लोक युट्यूबला एवढे लाईव्ह येतात, कारण तो नंदीच तसा आहे. देवांचा देव तो बकासुर आज गुलाल घेणार का याची उत्सुकता सगळ्यांच्या पणाला लागलेली आहे. बघूया आपण हे टॉपचे नंदी आता मैदानात दाखल झालेले आहेत, त्यांच्याबद्दल तुम्हाला अपडेट दिले आहे. नंतर जर कोणकोणते नंदी येणार आहेत त्याचा दुसरा भाग आपण नक्कीच दाखवू. धन्यवाद.